नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अरण हे तीर्थक्षेत्र. संत शिरोमणी सावतामाळी यांची जन्मभूमी आणि कर्मभूमी असलेल्या अरण या तीर्थक्षेत्राला तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी शासनाकडून अवर्ग तीर्थक्षेत्र असा विशेष दर्जा देण्यात आला. संत सावतामाळी यांचा वारकरी संप्रदायातील एक श्रेष्ठ आणि ज्येष्ठ संत म्हणून लौकिक आहे. संत सावतामाळी हे लहानपणापासूनच विठ्ठल भक्तीत रममाण होते. श्री विठ्ठल हेच त्यांचे परमदैवत होते, परंतु ते कधीही पंढरपूरला गेले नाहीत. प्रत्यक्ष पांडुरंगच त्यांना भेटायला आले. रोजच्या प्रपंचातील कर्तव्यकर्मे करीत असतानाच कायावाचा मने ईश्वरभक्ती करता येते. न लगे सायास न पडे संकट, नामे सोपी वाट वैकुंठाची, असा त्यांचा रोकडा अनुभव होता. संत सावतामाळी यांच्याबद्दल संत नामदेव म्हणतात, धन्य ते अरण रत्नांचीच खाण, जन्मला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळ्या घरी. आता आपण समाधीचं दर्शन घेऊया. या मंदिरात असलेल्या अभंगाच्या पाट्या वाचता वाचता मन अगदी तल्लीन होऊन जातं. प्रपंची असुनी परमार्थ साधावा, वाचे आळवावा पांडुरंग, मोट नाडा विहीर दोरी, अवघी व्यापिली पंढरी.
कर्तव्य आणि कर्म करीत राहणे हीच खरी ईश्वर सेवा अशी शिकवण संत सावतामाळी यांनी समाजाला दिली. ईश्वराला प्रसन्न करून घ्यायचे असेल तर ईश्वराचे अंतःकरणपूर्वक चिंतन हवे, इतर साधनांची आवश्यकता नाही, असं ते अभंगातून सांगत. संत सावतामाळी यांनी नामसंकीर्तनावर जास्त भर दिला. प्रपंच करता करता ईश्वरप्राप्ती होते, सर्व संग परित्याग करण्याची आवश्यकता नाही, असे ते म्हणत. योग याग तपधर्म नाम घेता सोपे वर्म, तीर्थव्रत दान अष्टांग नको आम्हा याचा पांग. मंडळी, पंढरपूरला जाणाऱ्या अनेक दिंड्या विसाव्यासाठी इथे थांबत असतात. संत सावतामाळी यांच्या या समाधी मंदिराला खास भेट द्यायला वर्षातून एकदा विठुरायाची पालखी अरणला येत असते. स्वकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळे हातोहात, सावत्याने केला मळा, विठ्ठल देखियला डोळा. असे हे संत सावतामाळी अरण येथे वद्य चतुर्दशी शके बाराशे सतरा म्हणजे बारा जुलै बाराशे पंचवीस रोजी अनंतात विलीन झाले. त्यांना केवळ पंचेचाळीस वर्षाचेच आयुष्य लाभले. संत सावतामाळी यांचे अनेक लोकप्रिय अभंग आहेत. अमुची माळियाची जात, शेत लावू बागाईत, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहा. लाईक करा, शेअर करा आणि एकदा ह्या अवर्ग तीर्थक्षेत्र असा दर्जा मिळालेल्या अरणला नक्की भेट द्या. धन्यवाद.